Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आज एक खास व्हिडिओमध्ये. ज्या घरगुती काम करणाऱ्या ताई आहेत किंवा प्रत्येक टेलर काम करणाऱ्या ताई आहेत त्यांनी चुकूनही हा व्हिडिओ मिस करू नका, कारण आज कामाचा लोड असताना कामावरून आज रात्रीचे 12 वाजले, पण खूप महत्वाचा विषय मला तुम्हाला सांगायचा होता. कारण जे मी कटिंग शिकवली त्याच्यावरती तुम्ही जे ब्लाऊज बनवले त्याच्यावरती मला 2-3 कमेंट आल्या की स्लीव्ज मध्ये प्रॉब्लेम झाला. तर तुम्हाला मी सांगतो, आज मी तुम्हाला 3 प्रकारच्या स्लीव्ज कटिंग करून दाखवतो. एक फुल लॉंग स्लीव्ज आहे आणि एक मापाच्या ब्लाऊज वरून आणि एक शॉर्ट स्लीव्ज, अशा 3 प्रकारच्या स्लीव्ज सांगतो. पण मी जी पद्धत सांगणार आहे ती पद्धत मी सुद्धा इथून मागे सांगितलेली नाहीये. आणि तुम्ही कोणी कोर्स जरी केलेला असेल, फॅशन डिझायनिंग सोडलं तर ज्यांनी कोणी प्रॉपर इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन ज्यांनी फॅशन डिझायनिंगचा पूर्ण 5 वर्ष कोर्स केलाय त्यांनाच ही गोष्ट माहित असणार आहे. अदरवाईज ही गोष्ट कोणी जरी कोर्स केला असेल लोकल त्यांना ही गोष्ट माहित नसणार आहे की स्लीव्हचं कटिंग कसं करायचं. स्लीव्हला बाही जी कटिंग करतो त्याला फ्रंट साईडचा मोंढा कसा द्यायचा हे तुम्हाला आजपर्यंत माहित नसणार आहे. तो व्हिडिओ मी आज तुम्हाला सांगणार आहे, कारण मला वाटतं की जर तुमच्या ब्लाऊजला आणि स्लीव्हला कुठे प्रॉब्लेम झाला नाही तरच मी शिकवलेल्या गोष्टीची मजा आहे, नाहीतर त्याचा काही उपयोग नाहीये. तर तुम्हाला मी जी पद्धत सांगतो ती पद्धत तुम्ही आवर्जून 5 मिनिटं वेळ काढून व्यवस्थित बघा. याच्यानंतर तुम्हाला स्लीव्ह मध्ये प्रॉब्लेम येणार नाही. ज्या ताईला मापाच्या ब्लाऊजवरून पुढचा जो शेप द्यायचा, कटिंग करायचा तो अंदाज कळत नाही, आणि ज्यांना नवीन कटिंग करणारे की नवीन काम करणाऱ्या महिला आहेत घरगुती, त्यांना मापावरून सुद्धा स्लीव्ह कटिंग केल्यानंतर पुढचा शेप कसा द्यायचा ह्यासाठी खूप कन्फ्युज असतात. शेप दिल्याच्या नंतर ते विचार करतात का अजून थोडा शेप देऊ का एवढाच बस झाला, म्हणजे कधी कधी कन्फ्युज होतात शेप किती द्यायचा तो फ्रंट साईडचा. तर आता मी तुम्हाला तिन्ही मापं दाखवतो, तुम्ही व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काही कळालं नाही तर मला कमेंटमध्ये सांगा. आपली जी फुलबाई आहे कोपरापर्यंत त्याचं माप आहे, उंची 10 इंच आहे, दंडघेर 10 आहे आणि 16.5 आर्महोलचं माप आहे, 34 इंच अप्पर चेस्टचं माप आहे. त्यानंतर दुसरी बाई आहे 3.5 इंच ते 13.5 इंच दंडघेर आहे आणि 16.5 इंच आर्महोलचं माप आहे आणि अप्पर चेस्टचं माप आहे 34 इंच. तर आता ह्या दोन स्लीव्ह कटिंग कशा करायच्या ते मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला ह्या आधी पण मी सांगितलं होतं, तरी पण तुमच्या व्यवस्थित लक्षात बसलं नाही. आता मला ज्या पद्धतीने मला सांगायचंय, जी पद्धत मी जी शिकलो तीच पद्धत मी तुम्हाला मराठी भाषेत आणि सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. तर आता आपली पहिली जी स्लीव्ह आहे, उंची किती आपली 10 इंच. हे बघा, आपली उंची आहे 10 इंच आणि अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलेले वर शिलाईसाठी. दंडघेर आपला 10 आहे तर 10चा निम्म, दुसरा भाग 5, पुढे 1.25 इंच मार्जिन फिटिंगचं.
त्यानंतर आपण उतार किती द्यायचा आहे, छातीचा दहावा भाग, छातीचा दहावा भाग किती आला, चौतीसचा 3.5, 3.4 म्हणजे 3.5 जवळजवळ. तर आपल्याला इथून 3.5 इंचावरती उतार घ्यायचा आहे. प्रत्येक ब्लाऊजची स्लीव्ह जे कटिंग करतो तिला छातीचा दहावा भाग घेऊन उतार घ्यायचा आहे. दहावा भाग छातीचा म्हणजे अप्पर चेस्ट, मेन छाती कधी जास्त असते, अप्पर चेस्टच्या हिशोबाने आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. आता इथं चौथीचा दहावा भाग 3.5 आलाय तर आपण 3.5 वरती उतार दिलाय. आता त्यानंतर आपल्याला आर्महोलचं मेजरमेंट टाकायचंय, 16.5च्या निम्म घ्यायचे, 8 दुनी 16, 8.25, 8.25 आपण इथं मार्जिन केली आणि वर पुढे 1.25 इंच फिटिंगचं मार्जिन घे. त्यानंतर आपल्याला ही जी लाईन आहे ही ड्रॉ करून घ्यायची, अशी ही जी लाईन आहे आपल्याला आखून घ्यायची. आता हे बघा, आता आपल्याला इथून आपल्याला हे शेप द्यायचा आहे. तर आपला शेप इथपर्यंत असला पाहिजे आणि इथून पुढे जे पाठीमागच्या पुढच्या बाजूच्या दोन्ही शेप सारखा असला पाहिजे. तर आता आपल्याला इथून शेप द्यायचा आहे. तर आपण अशा प्रकारे हे बघा तुम्हाला दाखवतो मी, तर तुम्ही इथून अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे इथपर्यंत. आणि इथून पुढे हा जो शेप आहे हा दोन्ही स्लीवचा आपले पाठीमागच्या आणि पुढच्या बाजूला सारखा असायला पाहिजे. इथून खालीच आपल्याला फ्रंट साईडचा उतार फ्रंट साईडचा शेप द्यायचा आहे. तर अशा प्रकारे झाली आपली फुल स्लीवची कटिंग. आता त्यानंतर मी तुम्हाला ही कटिंग काढून दाखवतो. आता हा आपला फुल स्लीव झालं. आता सगळेजण काय बोलतात की दादा बाही जर छोटी असेल आणि छातीचा चौथा भाग बाहीपेक्षा खाली येत असेल तर कसं कटिंग करायचं. त्यासाठी काय करायचं आपल्याला, समजा आपली बाही 3.5 इंच आहे, किती आहे 3.5 इंच, 3.5 इंच बाही आहे आणि अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलंय. तर अशा वेळेस समजा आपली छाती 40 असेल किंवा 34 असेल, 38 असेल, त्याचा चौथा भाग एकदम खाली येत असेल तर ज्या स्लीव्हला छातीचा चौथा भाग मोठा होत असेल उतारासाठी, अशा वेळेस ज्या स्लीव्ह छोट्या आहेत, ज्या छातीचा दहावा भाग घेतो आपण त्याच्यापेक्षा छोट्या स्लीव्ह आहे, त्यांच्यासाठी काय करायचंय, खालच्या बाजूनी आपल्याला 1.25 इंच घ्यायचंय. किती घ्यायचंय, 1.25 इंच. हे 1.25 इंच ज्या प्रत्येक कस्टमर किंवा प्रत्येक लेडीजचं छातीच्या दहाव्या भागापेक्षा स्लीव्हची उंची कमी असेल त्या सगळ्यांना खालच्या बाजूनी 1.25 इंच घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला इथे दंडघेर टाकून घ्यायचा आहे. आता इथे दंडघेर आपला समजा 13 इंच आहे तर 13 इंच दंडघेर टाकायचे, 1.25 इंच मार्जिन द्यायचे आणि आपल्याला इथे 1.25 इंच उतार जो घेतोय तो खालच्या बाजूने 1.25 इंच मोजायचे आणि तिथपर्यंत आपल्याला ह्या पद्धतीने असा उतार द्यायचा आहे. इथून आपल्याला 1.25 इंचावरती असा उतार द्यायचा आहे. हे जे मार्जिन आहे फिटिंगचं हे फक्त 1.25 इंच आलं पाहिजे तुमचं इथं. तर अशा प्रकारे आपल्याला छोटी स्लीव्ह काढायची.
हे बघा, ज्या ताई घरगुती काम करतात किंवा ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी मी खास ही पद्धत आणलेली. आता मापाच्या ब्लाऊजचं पण तुम्हाला मी स्लीवची कटिंग दाखवतो. मापाच्या ब्लाऊजला सुद्धा स्लीव कशी कटिंग करायची, समजा तुम्हाला माप नसून घेता येत स्लीवचं, तर काय करायचं, आधी खालच्या साईडला अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन ठेवायचे, स्लीव असं उलटी करून घ्यायची अशी आणि ती अशी सरळ ठेवायची अशा पद्धतीनं. आणि इथे आपण वरच्या साईडला अशी मार्किंग करून घ्यायची जिथपर्यंत उंची आहे. त्यानंतर इथं फिटिंगची शिलाई आणि मार्जिन किती ती मार्किंग करून घ्यायची आणि उतार जिथे दिला आपला तिथे तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण स्लीवची मार्किंग करून घ्यायची. इथे आपली फिटिंगची शिलाई येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे बघा, अशा प्रकारे तुम्ही शेप देऊन घ्यायचा बाईला. हे झालं मापाच्या ब्लाऊजवरून कटिंग केलेली स्लीव्ज. हे बघा, ही मी मेजरमेंट वरून सांगितली, ही मापाच्या ब्लाऊज वरून सांगितली आणि ही फुल स्लीव्ह सांगितली. आता तुम्हाला उतार किती द्यायचा हे समजलं, मापाच्या ब्लाऊज वरून कशी स्लीव्ह कापायची हे समजलं. आता सगळ्यात इम्पॉर्टंट, आपण हा जो पुढचा शेप आहे तो कसा कट करायचा हा सगळ्यात महत्वाचा रोल आहे. ज्यांनी कोणी फॅशन डिझायनिंग केलेलं आहे त्यांना हा प्रकार माहिती आहे, पण जे कोणी टेलर काम करते, ज्या माझ्या बहिणी आहेत, ज्या माझ्या ताई आहेत, ज्या घरगुती काम करतायत त्यांना प्रॅक्टिस नाहीये पुढे शेप द्यायची. तर प्रॅक्टिस होईपर्यंत कशा प्रकारे शेप द्यायचा मी तुम्हाला सांगतो. हा आपला स्लीवचा सेंटर आहे. स्लीव्ह आपल्याला सरळ करून घ्यायची, अशा प्रकारे आपल्याला स्लीव्ह सरळ करून घ्यायची. आता काय करायचं आपल्याला, तर आपल्या इथे ही शिलाईची जी मार्किंग असते त्या मार्किंग पासून तर या सेंटर पर्यंत इथे काय करायचंय, आवर्जून माझं एक सांगणं आहे तुम्हाला, तुम्ही डाऊट न घेता एकदा ट्राय करा, मग तुमच्या लक्षात येईल का स्लीवचा जो फ्रंट साईडचा शेप आहे तो कशा प्रकारे कमी केला जातो. आता काय करायचं आपल्याला, ह्या मार्किंग पासून तर सेंटर पर्यंत अशी एक लाईन मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लाईन मारून घ्यायची या मार्किंग पासून तर इथपर्यंत. त्यानंतर काय करायचंय, एक मिनिट, हा इथे आपण मार्किंग करून घेतली. त्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या दोन्हींचा सेंटर काढून घ्यायचं. ह्या दोन्हीचा सेंटर किती आहे? 4 इंच. तर 4 इंचावरती मार्किंग करायची. परत ह्या 2 इंचा सेंटर काढायचा आहे. इथे 2 इंचा सेंटर किती येतोय? 2 इंच. आणि ह्या 2 इंचा परत आपल्याला सेंटर काढायचा आहे. इथे पण आपला सेंटर येतोय 2 इंच. अशा प्रकारे आपण आधी हा सेंटर काढला आणि नंतर त्या राहिलेल्या दोन, आधी आपण हा सेंटर काढला आणि नंतर ह्या दोन्ही परत ह्या पार्ट मधला सेंटर काढला आणि ह्या पार्ट मधला, टोटल आपल्याला 3 मार्किंग भेटलेले आहे. तर आता काय करायचंय, मेजर टेप मध्ये अर्धा इंचामध्ये 4 सूत असतं की एक लाईनला एक सूत बोलतो. तर जसं काय आपलं 3 लाईन आहे, 3 सूत, मराठीमध्ये आपण म्हणूया 3 सूत, 1 2 3, हे 3 सूत जेवढं मार्जिन आहे म्हणजे सव्वा इंच, पाव इंचाला थोडस एक लाईन जास्त, पाव इंचाला एक लाईन जास्त म्हणजे 3 सूत. तर आपल्याला काय करायचंय, इथे असा मेजर टेप ठेवून बरोबर लाईन वरती 1 2 1 2 3, 3 सूत वरती मार्किंग करायची. त्यानंतर इथे काय करायचं, इथे गेले आपण 3 सूत वरती मार्किंग आणि आता मधला सेंटर सोडून द्यायचा आणि खालच्या मार्किंग वरती परत आपल्याला 1 2 3 सूत वरती मार्किंग करायची. तर अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. तुमच्या लक्षात नसेल आलं, सेंटर घेऊन आपण इथे जी मार्किंग टाकली 2 इंचा मध्य काढून, तिथे वरच्या साईडला 3 सूत घेतलंय आणि खालच्या साईडला 3 सूत घेतलंय. आता हे कशा प्रकारे जोडायचं, इथून सुरुवात करायची आपल्याला. हे बघा तुम्हाला दिसत असेल. आता आपल्याला काय करायचं, सेंटर पासून सुरुवात करायची. आपल्या आता काय केलं होतं आपण, हा सेंटर काढला, त्यानंतर या दोन्ही मधला मध्य घेतला, वरच्या साईडला 3 सूतवर मार्किंग केली, सेंटर पासून फिटिंगचं जी मार्किंग आहे त्याच्या आत त्याचा मध्य काढून खालच्या बाजूला 3 सूतवरती मार्किंग केली. आता आपण इथून काय करायचं, असं ह्या सूतवरती वरच्या मार्किंग वरती यायचंय, वरच्या मार्किंग वरून सेंटर वरती यायचंय, सेंटर वरून खालच्या मार्किंग वरती जायचंय आणि खालच्या मार्किंग वरून फिटिंगच्या मार्किंग पर्यंत यायचंय. तर अशा प्रकारे आपल्याला मार्किंग तयार झालेली. तर आपण इथे बरोबर त्या मार्किंग वरती असं कापून घ्यायचंय. हा झाला आपला परफेक्ट शेप. आता तुम्हाला मी दाखवतो, हे बघा, अशा प्रकारे स्लीव्हला शेप द्यायचा आहे. हा स्लीव्हचा शेप तुम्हाला प्रॅक्टिस होईपर्यंत हा परफेक्ट शेप द्यायचा आहे. कुठल्याही स्लीव्ह मध्ये परत प्रॉब्लेम होणार नाहीये. अशाच प्रकारे तुम्ही ह्या स्लीव्हला पण शेप द्यायचा आहे. हे बघा, याला मी मार्किंग केलेली आहे.
हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला सगळ्या स्लीव्हला शेप द्यायला शिकायचंय. जो पण तुमच्या मनात प्रश्न असेल तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, जे पण समजलं नाही ते सांगा, मी पुन्हा प्रयत्न करेन तुम्हाला शिकवण्याचा. तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जे पण प्रॉब्लेम आहे ते मला सतत जसे मी कमेंट करताय ते मी सगळ्या कमेंट वाचतो. सगळ्या कमेंटमधून मला समजतं की कुठला प्रॉब्लेम आहे. माझी एकच इच्छा आहे की जे मी शिकवतोय माझ्या कमेंट बॉक्समध्ये असा एकही प्रश्न नको की दादा हे मला जमलं नाही. प्रत्येकाला मी शिकवण्याचा प्रयत्न करेन, फक्त थोडासा वेळ द्या. आम्ही दोघच जण काम करतोय, कामाच्या व्यापातून वेळ काढून मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या दादाला. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.